नमस्कार, माझे नाव himanshu dhawan आहे. आपल्याकडे व्हेरिकोज हील असल्यास व्हेरिकोज हील होण्याचे दुष्परिणाम काय आहेत? सर्वप्रथम व्हेरिकोज हील दुष्परिणाम आणते. व्हेरिकोज हीलसह आपल्याला काही समस्या जाणवेल. सर्वप्रथम मुद्दा दुखण्याचा आहे. वेदना सूज येऊन होतात. जर आपल्या नसा सुजल्या असतील तर ते आपल्याला वेदना देईल. दुसरी अडचण म्हणजे टेस्टी त्यांच्या कार्यक्षमतेने काम करू शकत नाही. समजा तुमची कामगिरी 100 मीटर धावण्याची आहे, पण जर तुम्ही थकला असाल आणि तुमच्या शरीराला थकवा जाणवत असेल तर तुमचं शरीर फक्त 50 मीटर धावू शकेल. त्याचप्रमाणे आपले टेस्टिस सुद्धा तसेच आहेत. जर त्याला पूर्ण ऊर्जा मिळाली नाही तर त्याची काम करण्याची क्षमता कमी होईल. दुसरी समस्या म्हणजे बांझपण. व्हेरिकोज हील रुग्णामध्ये वंध्यत्व सामान्य आहे. जर आपल्याकडे व्हेरिकोज हील असेल तर त्यामुळे वंध्यत्व होऊ शकते, ज्यामुळे आपल्याला गर्भधारणा करण्यास अडचण येते. यासोबतच तिसरी समस्या येते ज्याला आपण रेडिएटिंग पेन म्हणतो. रेडिएटिंग पेन ही वेदना आहे जी आपल्या टेस्टिसपासून सुरू होते. हे आपल्या नाभीभोवती, आपल्या जांघीखाली, आपल्या शरीराच्या या भागावर येते आणि आपल्या पायाकडे देखील जाऊ शकते. ही वेदना देखील समस्याग्रस्त आहे, ज्यामुळे तुमची वेदना प्रसारित होऊ शकते. यासोबतच इरेक्टाईल डिस्फंक्शनचे दुष्परिणामही येतात. फार कमी रुग्णांना स्तंभन समस्या असते. ते व्हेरिकोज हील संबंधित आहे, परंतु आपण अशा रुग्णामध्ये पाहिले आहे जिथे व्हेरिकोज हील आढळल्यानंतर इरेक्टाईल डिस्फंक्शन होते. यासोबतच दुसरा एक दुष्परिणाम आहे ज्यात मी म्हणतो की वृषणांचे संकोचन. मी त्याला सर्वात मोठा म्हणतो. जेव्हा अंडकोशाला त्याचे पोषण मिळणार नाही तेव्हा अंडकोशाचा आकार कमी होऊ लागतो. याला वृषणांची संकोचन म्हणतात. तर हा आणखी एक दुष्परिणाम आहे जो आपल्याला दिसून येतो, ज्यामुळे आपले टेस्टिस हळूहळू आकुंचन पावू लागतात आणि त्याची क्षमता कमी होऊ लागते. यासोबतच आपल्याला जी सर्वात मोठी समस्या येते ती म्हणजे हार्मोनल असंतुलन. हे सर्व प्रकारचे दुष्परिणाम खूप दीर्घ काळानंतर घडतात. जिथे व्हेरिकोज हील होते तिथे खूप त्रास होत असतो. तिथे आपल्याला जे समस्या येते ती हार्मोनल असंतुलन आहे. तिथे टेस्टोस्टेरोन योग्य प्रकारे निर्माण होत नाही. आपल्या शरीराची कार्यप्रणाली बदलून जाते. आमची FSH आणि LH पातळी बिघडते, ज्यामुळे आपल्याला त्रास होतो, ज्यामुळे आपल्याला बांझपणा येतो. तर हे काही प्रमुख दुष्परिणाम आहेत.
ज्यामुळे व्हेरिकोज हील उपचार घेणे आवश्यक आहे. तुम्ही यासाठी काही उपाय केले आहेत का? तुम्ही होमिओपॅथ आहात का? आयुर्वेदिक आहात का? आपण शस्त्रक्रिया देखील स्वीकारली आहे का? काही फरक पडत नाही. यामुळे व्हेरिकोज हील उपचार घेणे आवश्यक आहे. यासोबतच जर तुम्हाला कोणतेही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करू शकता. तुम्ही माझ्या संघाशी बोलू शकता आणि आम्ही तुम्हाला योग्य समाधान देऊ शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया.